नाव सदानंद हरिदास लोहटे, राहणार खापरखेडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मी शेतात दहा गुंठ्यामध्ये भेंडीचा प्लॉट लावला पंचगंगा सीडचा. तर त्या सीडचं पोलन करायसाठी नर आणि मादी दोन्ही जर लावलं होतं तर नराला पावडर येत नसल्यामुळं तर या भेंडीच्या क्रॉसिंग करायला पावडरच भेटत नाही सर. तर या कंपनीवाल्या साहेबाला वारंवार तक्रार केली. तक्रार करून त्याने कोणती दखल घेईना, तर येतोच म्हणाले, तर आत्तापर्यंत आलं नाही. आज दोन महिने झाले त्याला सांगून, पण ते का साहेब लोकांना मी शेजाऱ्याचे फुलं आणले, त्या शेजाऱ्याचे फुलं त्यालाच कमी पडायचं ते देईनात आता. तर त्या साहेबाला फोन केला तर साहेब उडवाउडवीचे उत्तर द्यायले. तर ते टकले साहेब म्हणाले तर आमच्या कंपनी मोठी आहे, मोठी असल्यामुळं आम्ही एकदाच व्हिजिट देतो. त्यांनी पुन्हा लावण्याच्या पूर्वी नरा सावलीला लावू नका असं काही सांगितलेलं नव्हतं. तर ते सांगितल्याच्या नंतर काहीही उडवाउडवीचे उत्तर उत्तर चालू झाली सर त्याची.
तुम्हाला याच्यामध्ये उत्पन्न किती ते ना आता तुमचं नुकसान किती होणार आहे ते?
माझं एक क्विंटल दहा किलो उत्पादन होत होतं सर या भेंडीमध्ये. आता लुस्कानमध्ये याच्यात काय दोन तीन किलो बियाणं होईल सर कंपनीचं, जास्तीत जास्त वीस हजार रुपये खर्च झाला आतापर्यंत. निंदन, खुरपण, बैल रोजान आणून फुली मारणं, औषधी साहेबांनी सांगितली ती औषधी फवारली नरावर याच्यावर, पण त्याची काहीही उपयोग होईना सर. त्या
हे तुम्ही अ, कुठल्या बाजारपेठेमधून हे बियाणं खरेदी केलं होतं?
बाजारपेठेमधून केलंच नाही सर. कंपनी आहे पंचगंगा, त्या
हं, हं.
ते घरी आणून देतात ते.
कंपनीतर्फे बियाणं घरी आणून दिलं. कापसाचा प्लॉट पण आहे माझ्याकडे त्यांचा, त्यांचे सगळे हे नंबर पण आहे साहेबांचा.
हं, हं. काय म्हणणं आलं त्यांचं आता?
हा,
त्यांचं म्हणणं काय आलं साहेबांचं?
त्याचं म्हणणं काय आलं बा, बाहेर गावून जाऊन फुलं आणा. आता इथून दहा किलोमीटरवर मडसूळ आहे, माझ्याकडे गाडी नाही काय नाही, मी एक गरीब शेतकरी आहे, माझ्याकडे वीस गुंठे जमीन आहे. त्या क्रॉसिंगचा टायमिंग आहे सात ते नऊ पर्यंत, एवढ्यातच करायला लागते. नऊच्या नंतर जर आलं तर ती क्रॉसिंग होत नाही सर याची, ते भेंडर गळून पडतात म्हणा ऑटोमॅटिक.
हं. हं.
सक्सेसफुल होत नाही.
हे क्रॉसिंग करणं गरजेचं असते.
क्रॉसिंग करणं हे गरजेचंच आहे, पावडर लावल्याशिवाय भेंडी तयारच होणार नाही.
हं.
ओके.